सेकंड प्रिव्ह्यूला मी फिल्म तो ॲज अ थर्ड पर्सन बघितला. मला ॲज अन ऑडियन्स तो फिल्म इतका आवडला आहे की मी वाट बघते की मी तो पुन्हा कधी बघेल. So as a Marathi audience तुम्ही, मी आणि हिंदी ऑडियन्स पण, ज्यांना मराठी फिल्म्स आवडतात, त्यांचा जॉनर आवडतो, तर हा खूप सुंदर फिल्म आहे. हा असा फिल्म आहे ज्याची आपण वाट बघत होतो, जो ॲक्च्युली आपल्यातला एक फिल्म आहे. असं काहीतरी एक मुद्दा धरून त्याला खूप असं फिरवून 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 परत तिथेच आणून नाही सोडलं आहे. खूप सारा सस्पेन्स, खूप सारी कॉमेडी. जितकं तुम्ही ट्रेलरमध्ये बघताय ते फक्त 10% आहे, बाकी तर सगळं यांनी गुलदस्त्यात ठेवलं आहे. सो हा खूप सुंदर मूवी आहे आणि मी असंच म्हणेन, मीही OTTवर खूप फिल्म बघते, पण OTTची वाट बघू नका. ह्याची सीनरी, ह्याचे बॅकड्रॉप्स, ह्याचे डायलॉग्स, ह्याची कॉमेडी, ह्याची गाणी, हे सगळं थिएटरमध्ये बघण्यासारखं आहे. सो नक्कीच हा फिल्म थिएटरमध्ये बघा. आणि अजून एक गोष्ट मी पर्सनल एक्सपिरियन्सवरून सांगेल की तुमच्या आई किंवा बाबांना घेऊन जा. हा फिल्म आवर्जून तिकीट काढा आणि त्यांना घेऊन जा, कारण तुमच्या आईबाबांसोबत बघण्यासारखा हा फिल्म आहे आणि त्यांनाही बरं वाटेल.